अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवला, जीवनाचा मार्ग दाखवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रितू आहे. आज मी शिक्षक दिनानिमित्त छोटेसे भाषण करीत आहे. प्रथम तुम्हाला शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण सर्वजण पाच सप्टेंबर म्हणून आनंदाने साजरा करतो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन आहे. डॉ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे भारताचे दुसरे राष्ट्रपती व आदर्श शिक्षक होते. शिक्षकांचे आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचे स्थान असते. एवढे बोलून माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय भारत.
माझे पूर्ण नाव श्रेयानी शेडमाके. मी इयत्ता पाचवी शिकत आहे. मी इथे शिक्षक दिनानिमित्त भाषण करीत आहे. दलिताचे कवारी बाबासाहेब आंबेडकर, सत्य समाजाचे प्रवर्तक महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाची पुरस्कृती पहिली महिला सावित्रीबाई फुले यासह या सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस मी विनम्र अभिवादन करून मी माझ्या दोन शब्दाला इथे सुरुवात करते. गुरु माझा ज्ञानाचा सागर, गुरु माझा ज्ञानाचा सागर, दिला त्यांनी माझ्या जीवनाचा आकार, दिला त्यांनी माझ्या जीवनाचा आकार. आज भारतात दरवर्षीप्रमाणे पाच सप्टेंबर शिक्षक दिन मोठ्या उत्साहाने साजरा केला जाते. या दिवशी भारताचे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिन असते. ते एक महान विद्वान तसेच आदर्श शिक्षक होते. आपल्या जीवनात शिक्षकांची भूमिका खूप महत्त्वाची असते. शिक्षक आपल्याला ज्ञानाबरोबर जीवन कसे जगावे हे शिकवतात. शिक्षक आपल्या जीवनाला योग्य आकार देतात. शिक्षक दिन हा सर्व शिक्षकांसाठी एक सन्मानाचा दिवस आहे. हा दिवस सर्व शाळा तसेच कॉलेजमध्ये साजरा केला जाते. विविध प्रकारच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजित केले जाते. विद्या विद्यार्थी या दिवशी शिक्षकांना भेटवस्तू तसेच ग्रीटिंग कार्ड देतात. शिक्षक दिन हा सर्व शिक्षकांसाठी एक विशेष दिन आहे. हे निस्वार्थीपणे समाजाची सेवा करीत असतात. या महान दिनानिमित्त आपण त्यांना वंदन करूया, त्यांचे नेहमी आदर करूया. विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला, किती उपकार मानू तुमचे कळत नाही मला. तुमच्यामुळे जीवनाला मिळालेली नवी दिशा, तुमच्यामुळे जीवनाला मिळालेली नवी दिशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा, अंधारलेल्या वाटेवरती प्रकाशाची दिली आशा. आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा, आम्ही माती तुम्ही कुंभार, हवं तसं घडवा. चुकलं असतं आम्हा आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा, चुकलं असतं आमचा आम्हा मार्ग नवा दाखवा. असू दे सुद्धा तुमची रान रूप छाया, असू दे सुद्धा तुमची रान रूप छाया. चला सर्व वंद्या श्री गुरुराया, श्री गुरुराया. चला सर्व वंद्या श्री गुरुराया, श्री गुरुराया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच संपते. जय भीम, जय संविधान, जय ज्योती, जय श्री.
अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दांचा अर्थ सांगितला. अक्षर अक्षर शिकवून आम्हाला शब्दाचा अर्थ सांगितला. कधी प्रेमाने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखविला, जीवनाचा मार्ग दाखविला. सर्वांना माझे नमस्कार. माझे पूर्ण नाव समीर गणेश यात्रा, वर्ग पाचवा. आज दिनांक पाच सप्टेंबर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे आदर्श शिक्षक, तत्वज्ञ आणि भारताचे राष्ट्रपती होते. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मूर्ती घडवतात, त्याप्रमाणे शिक्षक विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार देऊन त्याचे व्यक्तिमत्व घडवतात. शिक्षक हे आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी दिवा अखंड जळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. जीवनाचा खरा अर्थ शिक्षकांमुळे कळतो. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नील आहे. आज पाच सप्टेंबर आहे. आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आहे. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण हे महान शिक्षक आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. शिक्षक आपले खरे मार्गदर्शक आणि मित्र असतात. शिक्षक आपल्याला ज्ञान देतात तसेच आपल्या जीवनाला योग्य आकार देतात. मी माझ्या सर्व गुरुजनांचे आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे मी घडलो आहो. जय हिंद, जय भारत.
गुरु हा देव, गुरु हा आधार, गुरु हा देव, गुरु हा आधार, गुरुशिवाय नाही जीवनाचा विस्तार. आदर सन्मान आणि प्रेमाने करूया सत्कार. शिक्षक दिनाच्या शुभेच्छा अपार, शिक्षक दिनाच्या शुभेच्छा अपार. माझे पूर्ण नाव प्राजक्ता सुनील सोनुले, वर्ग सातवा. दरवर्षीप्रमाणे आपण यावर्षी सुद्धा शिक्षक दिन साजरा करत आहोत. आजचा दिवस जन्म म्हणून डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म पाच सप्टेंबर अठरा अठराशे अठ्ठ्याऐंशी साली झाला. आंध्र प्रदेशातील तिरुतानी या गावी त्यांचे प्राथमिक शिक्षण झाले. डॉक्टर सर्वपल्ली हे भारताचे आधुनिक शिक्षण होते. जेव्हा आपला भारत देश स्वातंत्र्य झाला तेव्हा त्यांना भारताचे राष्ट्रपती पद देण्यात आले. एवढेच नाही तर रूसमध्ये त्यांनी राजदूत भारताचे राजदूत म्हणून त्यांनी उत्तम प्रकारे भूमिका पार पाडली. रूसमध्ये स्टालिनचे शासन होते तेव्हा त्यांनी एकदा आपल्या भाषणात सांगितले की शिक्षकाचे जीवन किती महान व नास्तिक आहे की ज्यांच्या हातून भले भले युगपुरुष महान पुरुष घडले, जसे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संजीव गांधी, कल्पना चावला. मित्रांनो, गुरु हे आपले प्रथम आई व दुसरे गुरु असतात. गुरुजींचा नेहमी आदर मान ठेवला पाहिजे. धन्यवाद. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करते. जय हिंद, जय भारत.